तर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद शहरामध्ये सध्या घाटी हॉस्पिटल असेल किंवा छोटी घाटी असेल किंवा महानगरपालिकेचे हॉस्पिटल असतील किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल, OPD अचानक वाढलेली आहे. 200 ते 500 झालेली आहे, 500 ते 1000 झालेली आहे. शहरामध्ये काय म्हणणं आहे आपलं?
सध्या जे मागच्या एक महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे सर्व जिल्ह्यामध्ये आणि सर्व महाराष्ट्रभर, तर या अनुषंगाने मागच्या 15 दिवसात वगैरे जर आपण बघितलं, रुग्णांची संख्या ही जी आहे ती निश्चितच वाढलेली आहे. त्याच्यामध्ये पिडियाट्रिक एज ग्रुप असो, यंग एज ग्रुप असो किंवा सिनियर सिटीजन असो, आमचे ज्या UPSC आहेत, आरोग्यवर्धिनी आहेत किंवा आपला दवाखाना आहे, त्या सर्व ठिकाणी हे OPD जे आहे ते OPD सध्या वाढलेली आहे. त्यासाठी आमच्याकडे सर्व इन्व्हेस्टिगेशन या रुग्णांचे केले जातात आणि आमच्याकडे या गोष्टींना ट्रीट करण्यासाठी पुरेसा औषध साठासुद्धा उपलब्ध आहे, जे की आम्ही रुटीनली पेशंटला ट्रीटमेंटसाठी देत आहोत.
याच्यामध्ये हिवताप, मलेरिया आणि डेंग्यूचे पेशंट वाढलेले आहेत, यांच्यासाठी काय आपण सजेस्ट करणार?
सध्या व्हायरल फिवरचे पेशंट जे काही आहेत ते सध्या वाढलेले आहेत आणि डेंग्यूच्याही रुग्णसंख्येमध्ये सध्या वाढ झालेली आहे. ज्या एरियामध्ये मॉस्किटो डेन्सिटी वाढलेली आहे त्याचा सर्वे दैनंदिन आमच्याकडनं केला जातो, आमच्या विभागाकडनं. तर या डेन्सिटी ज्या एरियात वाढलेली आहे त्या एरियामध्ये अँटीमलेरियल ॲक्टिव्हिटी ज्या आहेत तात्काळ राबवण्यात येतात आणि सध्या जे डेंग्यूचे रुग्ण आहेत त्यांचंही जे आम्हाला प्रायव्हेट प्रॅक्टिशनरकडनं इन्फॉर्मेशन मिळते त्याच्या बाबतीत आम्ही पिडियाट्रिशियन आणि IMA बद्दलही <clears throat> बरोबरही मागच्या 2 ते 3 वेळेस आम्ही मिटिंग्स घेऊन तात्काळ असा टायफॉईडचा पेशंट असेल, गॅस्ट्रोचा असेल, मलेरियाचा असेल, डेंग्यूचा असेल, त्याची इन्फॉर्मेशन जशी टेस्ट पॉझिटिव्ह येते त्यांच्याकडे रुग्ण ॲडमिट होतो, तात्काळ आम्हाला सूचित करण्यात यावं याबद्दल चर्चा केलेली आहे आणि आत्तापर्यंत तरी आम्हाला त्यांच्याकडनं इमिजिएट इन्फॉर्मेशन येते आणि आल्यानंतर त्या रुग्णाच्या एरियामध्ये आपण तिथं सर्वे करून जो काही रूट कॉज आहे ते रूट कॉज आयडेंटिफाय करून त्याचं ते ट्रीटमेंट करण्यासाठी ॲक्टिव्हिटी करतो.
या सगळ्या संदर्भात आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना मुख्यत्वे आम्ही मान्सून सुरू झाल्यापासून वेळोवेळी आवाहन करत.